ऊन लागतंय मग चल सावलीला, चल तिकडे उठ. हे बघा आमचा गणपती बाप्पा कसा बसला उन्हात, ढाळ खात, सावली नाही काय नाही ऊन. जाऊ तिकडे जाऊ, चल सावलीला, चला उठ, मी चालले बघ. जाऊ तू एकटा बसतो. भूत येतंय, वाघ येते, वाघ वाघ येते, चल. ते बघा किती धटकुलाही, अजिबात ऐकत नाही. शेतात आल्यावर लुटू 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 फिरते. ऐ ढाळ खायला या तरी म्हण, ढाळ खायला बोलो. ढाळ ढाळ खायला या म्हणा. देतो ढाळ तू, ढाळ खायला देतो. लोकांचं आहे बघा किती आगाव आहे. ढाळ खायला या म्हणतो आणि परत म्हणतो लोकांचं आहे. चला. हा न घरी राहिले. हा तिथं झाडाखाली कुणाचं चप्पल आहे? ती पप्पाच आहे. तुझा बाळा, पप्पाच नव्हती. छान आहे का ढाळ? जाऊ दे दादा तिकडं, आपण इथं बसून झाडं खाऊ झाडाखाली. आपली डमीला ढाळ पाहिजे म्हणजे. ये इकडे सावलीला बस. ये रे बाळा, चल. शाण आहे की माझं बाळा, माझं सारंग. तू इथे ये, तिकडे जाऊ नको, पापा मारते ती. जाऊ नको रे. हे मोबाईल धर सारंग. कसलंच ऐकत नाही सारंग, काय करावं. पडशील. बटाटे जाऊन उभं राहिला. वलच चांगलं लागते. सारंग दूर लागतंय, ये इकडं. दूर लागतंय, परत खाऊ भाजल्यावर. चल चला, या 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 इकडं. होळा भाजायचं चालू या, होळा पार्टी. एवढा खिळा कोणी उसवला याचा? कांद्यात खिळा कोणी घुसवला? नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं नवीन व्हिडिओमध्ये. तर या. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं नवीन व्हिडिओमध्ये. या हुळा खायला. हुळा भाजला आहे बघा आम्ही. हे बघा मस्त आज हुळा पार्टी केली. ये रे, आज पोरांना सुट्टी आहे, रविवारची सगळी पोरं आली ती शेतात. या ये, थंड झालंय, चला आता या इथं खायला.
काय मी काढतो.
दर्या ये बाळा, हुळा खायला या.
खावा की.
या. जर चिखलाचा बॉल केला का? चिखलाचा बॉल मऊ छान लागायला, छान लागायला मऊ.
साऱ्या सारू भारी.
ये. जानक भाजीत लुळून ये, मोठ्या अडचणीतला.
कसला तुझा भाऊ?
हे बघ, खालच्या ज्वारीचा मस्त चांगला हुरडा झालाय बघा आता. आणि पाखरं तर लय लागली ती, पाखरच आहे ते भरपूर. आणि वरची ज्वारी तर अर्धी अर्धी कणसं पाखरांनी खाल्ली. हे बघा इकडची, हे बघा कसं पांढरं दिसते. पूर्ण ज्वारीची अर्धी अर्धी कणसं पाखरांनी खाऊन पार केली ती. लय पाखरं आहे ती. सगळ्या मिरच्या संपल्या त्या. आणि इकडं गवारी आली आहे, चांगली आली आता गवारी पण, वाढ झाली आता गवारीची. हे बघा फुलं आले ती बारीक बारीक बारीक, शेंगा यायला सुरुवात होईल आता गवारीला पण. जास्त काही मोठी झाली नाही, बारीकच आहे पण फुलं आले ती चांगली. हे बघा टोमॅटोचा पण भर संपत आलाय आता. सारंग कसा का गव्हात येऊन उभा राहिला, किती दमवालायच रे सारंग. हा चल बरोबर चल, आई तिकडं घास आणाय गेले, चल. हे बघा, ही मी तुम्हाला मोहरीची झाडं दाखवली ती का नाही? हे बघा एवढी मोठी झाली ती, उंच डोक्याच्या वर, आणि पिवळी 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 बारीक फुलं लागले. हे बघा अशी फुलं लागलीत. आणि हे बघा ह्या शेंगा आहेत, ते छोटे छोटे असे शेंगा लागलेत. आणि माझं पिल्लू इकडं उभा राहिलंय, किती छान उभं राहिलंय. ये रे, बोलो, हाय कर, हाय कर.
नमस्कार म्हण, नमस्कार. भाऊजी, नाना भाऊज्या गेले. वाघाकडे गेले. हा, वाघ खाताय त्यांना. चल लवकर चल, आपण तिकडे जाऊ वर. शाण आहे ना तो? शाण आहे का नाही? माझं बाळ लय शाण आहे. चला ये, मी आता धरून नेते वर. जाऊ नको तिकडं. उंदीर आहे उंदीर तिथं. उंदीर आहे उंदीर, चावतंय. चल ये ग माझं बाळ. पूर्ण अशा गव्हामध्ये उगवल्या त्या मोहरी आणि गहू पण छान आलाय बघा, मस्त आला, एकसारखा आलाय गहू. आपण पाखरं लय दमवायला लागले. वरची ज्वारी पूर्ण खाल्ली अर्धी अर्धी. नाही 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 येत मी, नाही येत. चल तू माझ्या मागणं ये. मी नाही येत, चल ये. नाही येत, चल. नाही, मी चालले. ये ये. Bye bye. हे बघ, चल. हे बघा, आम्ही बसले मस्त असं, कंटाळा आलाय सगळ्यांना. सोहमचं चाललंय हुळा खायचं. दिवसभर काय हुळा खायचं संपना झालाय. सोहमला लय आवडते हुळा.
तुला तुला मोसंबी आवडते.
मला कायच आवडतो.
जा की तिकडं.
दे ग दिदे.
रडाले बाबा, रडाय रडक पुरक बघ बघा रडक. हो का, मी असा झूम करायला हो, एकदम असा ढकललाय.
होय, जेवण. बर बर बर.
काय बाबा, म्हणजे असा थांब की, घेऊ दे की, मला खायचं नाही.
संपला सगळं.
सीट असेल का बरं शेवळकरला? तुमच्या इकडं जाम असते ते अक्कलकोट. बर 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 बर.
का चिडक पोरग, चिडक पोरग रे. कसं का बघा, खायली ढाळ. हा का, हा का.
सांग शेवळकर नंबर सांग.
चिडक पोरग, हा का, हा का, चिडक चिडक.
हा, सांग नंबर सांग.
ए धर हे.
बरं, सांग शेवळकर, सांग नंबर सांग. सांगा.
नाही पप्पा सांग जा घरी.
चिडक पोरग आहे हो काही, चिडक पोरग.